आज आपण पाहणार आहोत जवस खाण्याचे अनोखे फायदे. मित्रांनो, जवसाला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. दररोज जर आपण एक चमचा जवस खाल्ले तर आपणास अनेक आजारांपासून आपणास आराम मिळू शकतो. जवसाला मराठीत अळशी असे म्हणतात, हिंदीत त्याला अलसी असे म्हणतात, तर इंग्रजीत त्याला लेन्सीड किंवा फ्लॅक्सीड असेही म्हणतात. मित्रांनो, आपण जर आजारी असेल किंवा आजारी नसले तरी आपण जर जवस दररोज आपण एक चमचा जवस जर खाला तर आपल्याला त्याच्यामुळे खूप फायदे होतात. त्या जवसामध्ये लिग्नेस अँटीऑक्सिडंट असतात जे कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यास मदत करतात. जवस खाल्ल्याने मित्रांनो आतड्याचा कर्करोग कधीही होत नाही. जवसामध्ये आयर्न, प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन बी सिक्स असते. ज्यांना ॲनेमिया किंवा जॉइंट पेनचा त्रास असेल तो तर जवस खाल्ल्याने त्यापासून आपणास लगेच आराम मिळतो. तसेच मित्रांनो, लहान मुलांसाठी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा दररोज त्यांना एक चमचा जवस खाण्यास दिले तरी सुद्धा स्मरणशक्ती वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. जवस हे रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नऊ ते अठरा टक्के कमी करते. आणि मित्रांनो, जवसामध्ये या जवसाच्या बियांमध्ये फायबर असते जे बद्धकोष्ठता दूर करते आणि आपली डायजेशन प्रक्रिया ही सुरळीत होण्यास त्यामुळे मदत होते. जवसामध्ये प्रोटीन अधिक असते, त्यामुळे आपले जे बोन्स असतात ते बोन्स मजबूत होतात आणि त्यामुळे जॉइंट पेनचा त्रास किंवा जॉइंट पेन टाळता येतो. मित्रांनो, जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात जे दम्यापासून बचाव करण्यास मदत करते. ज्यांना दम्याचा त्रास असेल त्यांनी तर नक्कीच दररोज याचे एक चमचा सेवन करावे. तसेच ओमेगाड मुळे त्वचा नितळ होते. पिंपल, स्किन आणि ॲलर्जी सारख्या समस्या आपण जर दररोज नियमित याचं सेवन केलं तर त्या दूर हो होतात. जवसामधील अँटीऑक्सिडेंट बॉडीला डिटॉक्स करतात, त्यामुळे लिव्हर प्रॉब्लेम दूर होते. यामध्ये फायटोएस्ट्रोजन्स असतात जे पिरियड्स प्रॉब्लेम कमी करण्यास फायदेशीर असतो. जवस खाल्ल्याने ब्लड शुगर लेव्हल नॉर्मल राहते, त्यामुळे डायबिटीज नियंत्रित नियंत्रित राहते. ज्यांना डायबिटीजचा त्रास असेल त्यांनी दररोज एक चमचा जवस खावे. जवस खाल्ल्याने बॉडी हायड्रेट राहते आणि स्किनचा ग्लो टिकून राहतो. मित्रांनो, तर आता आज आपल्याला हे जवस आपण कशा पद्धतीने खाऊ शकतो, तर सर्वात प्रथम आपल्याला या जवसाची बिया या भाजून घ्यायच्या आहे आणि त्याची भाजून घेतल्यानंतर त्याची पूड तयार करायची आहे आणि ही पूड आपण सकाळी सकाळी खायची आहे. जर आपल्याला पूड खाणं शक्य नसेल तर ही पूड आपण जे पदार्थ तयार करतो त्या पदार्थांवर टाकून जरी खाल्ली तरी त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.